माझ्या मतदारसंघामध्ये खाजगी जमिनीवरची अशी एक झोपडपट्टी पुनर्विकास योजना आहे की ती आता पूर्णत्वाला जाते, पण त्याचं चार चार वर्षाची भाडी ही आधीच्या विकासकाने दिलेली नाहीये आणि त्यामुळे केवळ रेव्हेन्यू कोडनुसार त्यांची इतर मालमत्ता ही जप्त करण्याची जी प्रोव्हिजन आपण या ठिकाणी लागू करतोय, त्याच्याबरोबर त्या योजनेमधला सेल पोर्शन हा सीज करण्याच्या पॉवर सुद्धा तो असं म्हणतो की मी आधीच्या विकासकाचं जे थकलेलं भाडं आहे ते मी देत नाही. लोक म्हणतात किमान स्कीम पूर्ण करा आणि आधीचं भाडं त्यांना मिळत नाही आणि त्यामुळे त्या स्कीम मधले किंवा त्याच्या अन्य स्कीम मधले जो सेल पोर्शन आहे, जो जसा आयबीसीच्या ऍक्ट प्रमाणे सीज करण्याच्या पॉवर्स आहेत, त्याशा पॉवर सुद्धा आपल्याकडे आपण घेतल्या पाहिजेत. आणि त्यामुळे या माझ्या दोन तीन सूचना या कायद्याच्या निमित्ताने करतो आणि पुन्हा एकदा या कायद्याचं स्वागत करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.